मागना व्हिडिओ लिहिता मी एक वट्टावर बशीसन आम्ही असं सहज आजूबाजू काय चालू आहे म्हणतो. तर ह्या व्हिडिओला तुम्ही ना दीड लाख व्ह्यूज होतात त्या व्हिडिओले म्हणावाला. एक नंबरना व्हिडिओ होता म्हणावा की त्याला एवढा व्ह्यूज होतात. तर चला म्हटलं इरा तर असंच आम्ही मग एक आयडिया म्हणे की चला म्हटलं एक व्हिडिओ अजून आपल्या तुमच्यासोबत शेअर करून पण हा एक अनुभव होता तुमच्यासोबत शेअर केले. तर आता तुमना हात माय याला कितला व्ह्यूज यायला पाहिजे आणि कित मिलियनपर्यंत जावायला पाहिजे की नाही. चला मग बाय.
बस रड नको आता.
अय तीन भाऊ का चाललं.
कथा आहे नाही नाही.
जाऊ दे मग.
बस गा,
कुठं पळून गेले का?
ओय, आम्ही न चाललोय आपण.
बस बस. हा
आईनीच मला चालतो तू मम्मी तीन मम्मी देऊ दे.
तू तिच्या गलीत जाते तर ती पाडते का?
हाय हा इनीच पाळ्या वाटतं तिले.
ओय, नाही, मी
हा, बस नको जाऊन टालो इथलं.
तू मम्मी दे. तीन मम्मी दे.
देडेर गत दिसत नाही.
तीन मम्मी दे.
व्हिडिओ करताय का ते म्हणून तसे सांगताय ते.
थांब.
मी सांगितलं का मी आणलंय का तिला?
हा
नाही नाही, तुम्ही आणलं.
तीन मम्मीलीच तू नाव सांगतो मम्मी.
देडेर
फ्रेंड करते खूप पडल्याबद्दल
थांब.
मी आणलंय काय?
थांब होय.
सगळा तिथे जमा.
तोंड कधी ठोकी राहिली.
मम्मीला इथं सांगितलं का?
अगं ती सोनी दिदी व्हिडिओ करते ना म्हणून मुद्दाम बोलते.
ती पडून गेली जोरात.
बघ थांब तू मम्मी तीन मम्मी
मग दोन्ही पायासले लाग गेली पूर्ण. बस बस आता फिरू नका, बोलू नका आता.
सोना सांगत होती नको घेऊ बाई.
तुझे पप्पा चांगले नाही बेटा. इसी मेहंदी गडली ना तुले.
काय ती पोरे काय उचली बघ नातले मेहंदीला आहे.
एवढा तिसरी गली म्हणा आधी येस बहीण तू ठेवाले येत नको जाऊन लावताई.
मग अगं मग तू पडली ना, मग तुला उचलत होती ती.
मग मजबूत लागे ना पोरले इथलं
लागे ना छातीला.
नाही काय नाही वाटे.
मग
अशी गई ना ती गप्प गप.
नका.
बरं असे मोटर बिटर लागली. तू काय सांगितलं होतं का मी का ग स्वरा,
अशी गई मासान माये.
मी तुला सांगितलं नको येत जाऊ.
तुला काय सांगितलं होतं मी?
हा तू बापनी गली आहे, आमना घरी असती.
तू यायचं नाही तुला
तीन बाप आमना घरी असत. इकडं नको येत जाऊ तू कशी काही
मम्मी बंद. मी मी सांगितलं होतं का? चल ग बाई, चल ग बाई
मला नको करा.
कोण गली बांधेले.
माझ्या घरी चल.
अगं तसं नाही सांगितलं, मुद्दाम आवाज करते ती असं आहे.
ती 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 चालवी काय सांगत होती?
हा
मुद्दाम.
अगं बाई फ्रेंड होत
सोला
हा
तुझी.
सोला बाई काय करते ग? मी असंच विचारलं बाई, होमवर्क करत असणार का?
हा.
मला पण दाखव. चोली बाई.
सॉरी.
थांब ना तू मम्मी देऊ दे. तू नाव सांगतो मी थांबतो.
बस बेटा बस बस.
ती पप्पा फोन नंबर आहे ना लाई येईन नाव सांग सिद्धी नाव सांग जरा.
सिद्धीन नाव सांगतो ना तो पेट्रोल आले त्या दिवशी कसे आले तिचे पप्पा आमच्या घरी.
हा थांब फोन नाव सांग द्या सिद्धी नाव सिद्धी लई तू नाव सांग सांग द्या जरा
रात्री येईल तो पेट्रोल घ्यायला.
किती अय, तुझ्या
का
फोन लाई
सगळ्या
रे भो तुझ्या
द्या.
फ्रेंड आल्या बघ, सगळ्या फ्रेंड आल्या तुझ्या तुला पाहायला.
स्वराला आहे ना या पिंटू दा काकाच्या मुलगीने लोटून दिलं सुरा दादाच्या वट्ट्यावर.
हा सांग फोन लाई द्या.
तू सांगशील ना ग बाई कोणी पाडली तुला?
फोन लाई द्या फोन लाई द्या.
तू तुझी पडली ना, तू तुझी पडली ना.
नाव सांग फोन लाई द्या.
का नको मी नाही- का ग बाई? अश्वाला इकडे बघ तू इथं. मी असं मी मी नाही तुला अशा धक्का दिला का?
हा इकडं
मग दिला ना तसाच लाद दिली ना तशीच लाद दिली ना.
नाही ना.
जोराने हे बघ मान असे नाही करू सांग कोणी मारलं
तू गणशे मांजर
त्या ती माझी मोठी बहीण आहे.
हिने पाड.
कोण
ही हा वय सजी पाडली तर
ती एकाहत्तर वरीस नी, तू एकोणीस वरीस नी.
चल ग बाई, उभी राह.
तुझी मोठी बहीण आहे ती
तीन बाय काय शे बुरी पान.
बुरी पाल. मग ती तोंडवर बोलतो मी बुरी पाल. ती काय करी म्हणा आलं ती एकंचन पूर्ण देडेर.
तीन बाप
सांगून द्यायचो ग बाई.
त्याका तोंड करी.
ए आजी मला बोली पाड.
हा, सांगून द्या.
सांगून देशील ना?
आणि तर तीन बाप कोण? तीन बाप काय?
दे डेर.
तीन बाप रे.
बा सांगून द्यायचो का बाई? हे बघ हे काय बोलली का?
नाही.
हा, आम्ही खातो.
नाही का काही बोलणार काही बोल ना खेळ वयात.
दखा का तुम्ही व्हिडिओ कितला भारी होता ना. उणी आहे ना तुमले तुमले तुमना या लहानपणी आठवण. खरं सांगा, उणी का नाही? स्किप नाही करा ना तुम्ही व्हिडिओ, नक्की सांगा. इतली भारी मजा येई ना तुमले. आमनी सिद्धीने मजा, सिद्धी, छाया मावशी, आशा मावशी, कविता मावशी, सगळ्यात या व्हिडिओ मग. जयश्री वहिनी, सगळ्याच नाही ना. आणि हे काही असं स्टोरी नाही आहे बरं का, रियालिटी आहे. खरंच ती पोरगी पडी गई ती, तिला खरंच आम्ही छाया मावशीने तिसनी उचली आणि कड्यावर तरी सण तर ते आम्ही एक व्हिडिओ लिहिली ना, त्यातलं कोणाला माहीत नव्हतं. मी व्हिडिओ म्हणजे छाया मावशीने दिसले माहीत होतं, मी व्हिडिओ लिहिला असं समोर. पण दाखवा तुम्ही आमना खेळागामातलं प्रेम करायचं आणि आमना वायखाणं, विशेष म्हणजे अजून आमना वायखाणं प्रेम माहिती आहे तुम्हाला, इथलं भारी आहे ना. The the पुरा दाखवा बाई. तर लाईक, शेअर आणि कमेंट करी समज जाई आता. हां, मग अजून पुढे तुम्ही अजून चांगला चांगला व्हिडिओ दाखवायला भेटतील मनावाला. Thank you so much.